नमस्कार, जिल्ह्याचा नंबर 1 न्यूज चॅनल SBN न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. टोल वसुलीला आजपासून सुरुवात. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरती भल्या मोठ्या रांगा आणि अनेक ठिकाणी स्वाईप मशीन्सही बंद, वाहनधारकांचा खोळंबा. खाकी वर्दीच्या सद्भावनेमुळे 3 वर्षांच्या मुलाची झाली वडील आणि आजीची भेट. आईचं छत्र हरवलेल्या चिमुकल्या ऋषिकेशकडे पाहून अनेकांना फुटला अश्रूंचा बांध. पोलीस निरीक्षक अनिल गुजर यांचं घडलं माणुसकीचं दर्शन. ह्याला पिठाची गिरण चालवायला आली नाही आणि जिल्हा बँकेच्या कारभारावर बोलायची अक्कल आहे का? जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष दिलीप पाटील यांचा सदाभाऊ खोत यांच्यावरती हल्लाबोल. तुमच्या आमच्या जुन्या नोटांपासून बनणार प्लायवूड आणि हार्डबोर्ड. RBI कडून जुन्या नोटांची केरळच्या प्लायवूड कंपनीला विक्री. आणि माजी मंत्री मदनभाऊ पाटील यांच्या जयंतीनिमित्त कीर्तन महोत्सव संपन्न. टाळ मृदुंगांच्या गजरानं कुपवाडकर रसिक झाले मंत्रमुग्ध.